आज आपण बनवणार आहोत मसाले भात, तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट बनणारी रेसिपी. कधीकधी आपल्याला खूपच कंटाळा येतो, काही बनवू वाटत नाही, पण भूकही लागलेली असते, त्यावेळी ही रेसिपी अगदी झटपट आणि स्वादिष्ट बनते आणि पोटही भरते, अप्रतिम बनते ही रेसिपी. नक्की ट्राय करून पहा. तर चला आता आपण साहित्य पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण मसाले भात पाहणार आहोत. तर मसाले भात मी सोयाबीनपासून बनवणार आहे, सोयाबीन घालून. तर हे पहा, मी कोलमचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, फक्त इंद्रायणी घेऊ नका, नाहीतर त्याने फडफडीत भात होत नाही. आणि मी घरातल्या एका छोट्या वाटीने 4 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढे हवे असतील तेवढे तुम्ही घेऊ शकता. तर चला साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूया. तर मी इथं कांदे 2 मोठे पातळ काप करून घेतलेले आहेत, उभे कापून घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर हिरवी चिरून घेतलेली आहे. एक टमाटर घेतलेला आहे, पातळ काप करून घेतलेले आहे आणि शेंगदाणे आवडीनुसार घ्या, मी एवढे घेतलेले आहेत, मतलब छोटीशी एक पाऊण वाटी आहे. आणि एक गाजर असे पातळ काप करून घेतलेले आहेत उभे, आणि एक बटाटा सोलून चिरून घेतलेला आहे, असे काप केलेले आहेत याचेही. आणि पाण्यातच ठेवा धुवून स्वच्छ, म्हणजे काळे पडणार नाहीत. सोयाबीन एक पॅकेट घेतलेलं आहे, थोडासा बिर्याणी मसाला 1 चमचा आहे, जिरे आणि मोहरी अर्धा चमचा जिरे आहे आणि थोडीशी मोहरी आहे, गरम मसाला 1 चमचा, हळद 1 चमचा आणि लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. मिरच्या आहेत त्यामुळे मी अर्धा चमचा घेतलेला आहे आणि स्वादानुसार नमक. तर आता सर्वात पहिल्यांदा आपण सोयाबीन उकळवून घेणार आहोत. गरम करायला ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे, सोयाबीन घालून घ्यायचे. बस एक उकळी आली की बंद करायचे आहे याला आपल्याला. उकळी आलेली आहे, आता बंद करूया. बंद करून आता याला 2-3 वेळा चांगले स्वच्छ धुवून पिळून घ्यायचे आहे. चला मी याला आता स्वच्छ धुवून पिळून, हे 2-3 वेळा धुतलेलं आहे, आता पिळून घ्यायचे चांगले याला. हे पहा, असे झाले पाहिजे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे 2-4 वेळा. तांदूळ जेवढे स्वच्छ धुचीला तेवढा भात फडफडीत होतो, त्यामुळे तांदूळ 2-4 वेळा चांगले चोळून चोळून धुवा.
पांढरी पावडर दिसते ना, ती सगळी निघली पाहिजे याची, तेव्हाच भात फडफडीत होतो आपला. तर चला मी 2-3 वेळा धुवून घेते याला. कुकर चढवलेला आहे मी, तेल घालूया. खूप जास्त तेल घालू नका. तेल तापलेलं आहे, जिरे आणि मोहरी घालायची, कढीपत्ता. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की कांदा घालायचा. कांदा घालून चांगलं हलवून घ्यायचं. कांदा हलका गोल्डन होईपर्यंत भाजायचा, जास्त एकदम लाल नाही करायचा. कांदा असा भाजला की मिरची घालून घ्यायची. मिरची आपली भाजली पाहिजे. हे पहा, कांदा आपला आता असा भाजलेला आहे. जास्त लाल नाही करायचा, बस हलका गोल्डन झाला पाहिजे बस. हे पहा, असा झालेला आहे. बस आता याच्यात आपण शेंगदाणे, बटाटा, गाजर हे सर्व घालून चांगले भाजून घ्यायचे. तेलात भाजलं पाहिजे चांगलं. तेलात चांगलं भाजलं ना की मग स्वादी खूप छान येतो. 1 मिनिट मी भाजून घेतलेला आहे. आता आपण टमाटर टाकायचे आहे. टमाटर आधी टाकू नका, नाहीतर टमाटरमुळे हे सर्व भाजले जाणार नाही. टमाटरही खूप छान भाजलेलं आहे. तर आपण हळद आणि तिखट घालूया, गरम मसाला घालूया. बिर्याणी मसाला आहे, नसेल तुमच्याजवळ नाही घातला तरीही चालेल, पण शक्यतो असला तर घाला, खूप छान लागतो बिर्याणी मसालाही याच्यात. मसाले भातात शक्यतो घातला ना खूप छान लागतो. मिक्स करून घ्यायचे चांगले याला. आता मसाले सर्व घालून तेलातच सगळं मिक्स केलं व्यवस्थित की छान लागतो भाती. तर आता मिक्स केलेलं आहे मी व्यवस्थित. आता तांदूळ घालून घेऊया. तांदूळ घालूनही थोडेसे मिक्स करायचे, म्हणजे तांदूळ थोडे तेलात हे होतात. हे पहा, आता छान मिक्स केलेलं आहे. थोडे तांदूळ मसाल्यासोबत भाजले ना छान लागतात. आता पाणी घालायचे आहे.
पाणी तांदूळ घ्यायच्या हिशोबानेच घालायचे आहे. मी याच्यात तांदूळ बुडेल इतकेच घालणार आहे, कारण का तर याला जास्त पाणी नाही लागत. आणि पाणी घातल्यानंतर स्वादानुसार नमक घालायचे. हे पहा, पाणी मी चमचा बुडेल, चमचा आपला अर्धा आला पाहिजे तांदळाच्या वर, तेवढंच पाणी घातलं याच्यात. हे पहा, एवढं पाणी आलं पाहिजे. अर्धा चमचा आपला बुडला पाहिजे त्याच्यात. तांदळाच्या वर धरायचा म्हणजे व्यवस्थित माप कळते. आणि आता स्वादानुसार नमक घालून 2 शिट्ट्या करायच्या. तुम्हाला स्वादानुसार ही नमक घाला, जेवढे हवे असेल तेवढे. कोथिंबीर घालायची आणि शिट्ट्या करायच्या आहेत ढक्कन बंद करून. 2 या 3 करा, जास्तही करू नका. 2 नाही तर 3 लागतात बस. मी 3 करणार आहे शिट्ट्या. आधी बिना ढक्कन लावताच उकळून द्यायचे आणि मग मिक्स करायचे आणि मग ढक्कन लावायचे याला. तर आता ढक्कन लावून घेऊया आणि शिट्ट्या करून घेऊया. 3 शिट्ट्या केल्यात मी आता याच्या. गॅस बंद करूया. कमी गॅसवरच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर गॅस पूर्ण निघलेला आहे, खोलून पाहूया. हे पहा, खूप छान बनतो, एकदम सुट्टा सुट्टा. हे पहा, सुट्टा छान एकदम बनतो. तर आपला भात तयार झालेला आहे, मसाले भात. नक्की करून पहा आणि लोणच्यासोबतही खाऊ शकता. लोणच्यासोबत खूप चांगले लागते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हायपी करा. तर धन्यवाद.